आता वाजव.
गोव्यातील जगप्रसिद्ध अशा आरोग्यताला येथे कित्येक देश विदेशातील पर्यटन भेट देण्यासाठी येतात. अशाच एका अनोख्या तळ्याला आज आपण भेट द्यायला आलो आहोत. येथे टाळी वाजवताच पाण्यातून बुडबुडे बाहेर पडतात. हे तळे शांत, प्रसन्न व निसर्गाच्या कुशीत वसलेले दक्षिण गोव्यातील सांगोन तालुक्यातील नेत्रावली या ठिकाणी वसले आहे. म्हणून या तळ्याला नेत्रावली बुडबुडे तळे या नावाने जास्त ओळखले जाते. तसे पाहता ह्या तळ्याला अनेक नावांनी ओळखले जाते, जसे की बुडबुड तळे, बुडबुडांची तळी. तसेच येथे गोपीनाथ मंदिर असल्याने गोपी तळे देखील म्हटले जाते. इंग्लिशमध्ये याला बबल लेक म्हणून संबोधले जाते. हे तलाव बुडबुड्यासाठी प्रसिद्ध आहे. हे बुडबुडे सरोवरात विविध ठिकाणी सतत पृष्ठभागावर उठतात. चित्र विचित्रपणे ते विशिष्ट आवाजांना प्रतिसाद देतात आणि तुम्ही टाळ्या वाजवला तर ते अधिक वेगाने माळ रूपात बाहेर येतात व फुटतात. विविध प्रकारच्या वर्तुळाकार तरंग निर्माण करतात. या तळ्याला किंवा पुष्करणीला पायऱ्या आहेत. तलावाच्या मध्यभागी एक मोठा पेडस्टल म्हणजे चबुतरा देखील आहे. हे तळे व सरोवर असलेल्या गोपीनाथ मंदिरामुळे स्थानिक लोकांसाठी पावित्र्य व धार्मिक महत्त्वाचे ठिकाण आहे. हे गाव पणजीपासून 80 ते 85 आणि मडगावपासून 50 ते 60 किलोमीटर अंतर आहे. अशाच प्रकारचे बुडबुड तळे आपल्या कोकणात देखील पाहावयास मिळते. गोव्याचे मूळ संस्कृत नाव म्हणजे गोमंतक. या नावाने अनेक अर्थ असले तरी प्रमुख अर्थ म्हणजे सुपीक जमीन. स्कंद पुराणानुसार परशुरामाने पश्चिम घाटातून समुद्रात बाण मारून कित्येक किलोमीटर समुद्र पाठी ढकलून दिला व त्यातून गुजरातपासून ते केरळापर्यंतचा प्रदेश निर्माण झाला. त्यापैकीच एक सध्याचे गोवा राज्य. हे गोपीनाथ मंदिर व तळे 9व्या 10व्या शतकातील शिराळ राजाने बांधले असा उल्लेख मिळतो. त्यानंतर कदम राजा जयकेशी याने या गोपीनाथ मंदिराचा व तळ्याचा जीर्णोद्धार केला होता. त्यानंतर गोवा पर्यटन विभागाच्या सहकार्याने सुशोभीकरण करण्यात आले.
गोपीनाथ मंदिरात भगवान श्रीकृष्णाची छान मूर्ती आहे, जो गोपीचा देव आहे आणि म्हणूनच गोपीनाथ म्हणून ह्या मंदिराला ओळखले जाते. 10व्या 11व्या शतकातील या मंदिरात असलेली मूळ मूर्ती पणजी येथील गोवा राज्य संग्रहालयात हलवण्यात आली आहे. सध्याच्या मूर्तीत भगवान श्रीकृष्ण कल्पवृक्षाखाली बासरी वाजवताना दाखवले आहे.
गोवा राज्यातील नेत्रावली या ठिकाणी गोपीनाथ मंदिरासमोर असलेले बुडबुड तळे पाहण्यासाठी आलो आहेत. गोवा राज्यात भरपूर अशा सुप्रसिद्ध नद्या आहेत, त्यापैकी मांडवी आणि जुवारी. जुवारी नदीची एक उपनदी नेत्रावली निघते. त्याच नेत्रावली नदीच्या बाजूला हे नेत्रावली गाव आहे. हे बुडबुड्याचे स्थानिक लोक असे बोलतात की टाळी वाजवून एक संगीताचाच एक प्रकार असल्याकारणाने ते बुडबुडे बाहेर येतात. तर काही ग्रामस्थांच्या मते हे आपल्या देवताची कृपा असल्याकारणाने बुडबुडे निघतात. पण शास्त्रज्ञ लोक असे सांगतात की ते कार्बन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड व मिथिलीन वायूचे वाळू असल्याकारणाने व गॅस असल्याकारणाने ते बुडबुडे बाहेर येतात.
पुष्करणीच्या चारी बाजूला असलेल्या ह्या पायऱ्या जांभ्या दगडाच्या बनवल्या असून तळ्याच्या मध्यभागी असलेल्या पॅडेस्टल म्हणजेच ओटा देखील हा जांभ्या दगडामध्येच बनवलेला आहे. या तळ्याचा उपयोग पाणी पिण्यासाठी व शेतीच्या जलसिंचनासाठी केला जात असे. त्यासाठी एक सुंदर असे आउटलेट देखील बनवलेले पाहावयास मिळते. तलावाच्या शेजारी असलेले तानशीकर मसाले फार्म हे राहण्यासाठी किंवा खाण्यापिण्यासाठी उत्तम ठिकाण आहे. त्यांच्याकडे काही मातीच्या कॉटेज आहेत आणि ते त्यांच्या शेतात पिकलेले मसाले विकण्याव्यतिरिक्त नेत्रावलीच्या आसपास ट्रॅकिंग टूर करतात. 200 वर्षापेक्षा जुने मातीचे घर, ज्यामध्ये तानशीकर कुटुंब आज देखील राहत आहे, ते तुम्ही पाहू शकतात. तानशीकर मसाल्याच्या मळ्यातील वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आपणास पाहावयास मिळतात. जायफळ, लवंग, मिरी इत्यादी. जर आपल्याला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.